चंद्रपूरमध्ये काँग्रेसचा विजय, आमदार सुधीर मुनगंटीवारांची स्पष्ट प्रतिक्रिया. चंद्रपूर जिल्ह्यात झालेल्या निवडणुकीत काँग्रेसने निर्णायक विजय मिळविल्यानंतर राज्याच्या राजकारणात नव्या चर्चांना उधाण आले आहे. या विजयाच्या पार्श्वभूमीवर प्रतिक्रिया देताना मुनगंटीवार म्हणाले, काँग्रेस पक्षाने आमदार विजय वडेट्टीवार यांना महाराष्ट्रातील प्रमुख नेते म्हणून पुढे आणले. मात्र चंद्रपूरसह गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली या विदर्भातील महत्त्वाच्या जिल्ह्यांना भाजपकडून मंत्रिपद न दिले जाणे ही गंभीर बाब आहे. स्थानिक नेतृत्वाकडे दुर्लक्ष करून बाहेरच्या लोकांसाठी मंत्रिपदांची दारे उघडली जात असल्याचा थेट आरोप त्यांनी केला. या निर्णयांचा परिणाम आगामी काळात निश्चितपणे मतदारांवर होईल, असा इशाराही मुनगंटीवार यांनी दिला. तथापि काँग्रेसला जनतेने दिलेल्या कौलाबाबत आपली नाराजी नसल्याचे स्पष्ट करत, जनतेने काँग्रेसला कौल दिला आहे त्याचा आम्ही सन्मान करतो. लोकशाहीत जनतेचा निर्णय सर्वोच्च असतो, त्यामुळे या निकालाबाबत आमची कोणतीही तक्रार नाही, असे त्यांनी सांगितले. काँग्रेसला मिळालेल्या जनसमर्थनाचे स्वागत करत आपण जनतेच्या इच्छेला पाठिंबा देत असल्याचेही त्यांनी नमूद केले.
प्रतिक्रिया.
नाही, याचा आता आम्हा सर्वांना चिंतन करावं लागेल. काँग्रेसनी वडेट्टीवार साहेबांना महाराष्ट्राचा नेता केलं आणि दुसरीकडे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियाला एकही मंत्रिपद, म्हणजे मला तर दिलंच नाही, पण कोणालाही मंत्रिपद दिलेलं नाही. आणि ज्या पद्धतीने आम्ही दरवाजे उघडून बाहेरच्यांना प्रवेश देतो आहे, याचा परिणाम हा मतदारांवर नक्कीच होणार आहे. आणि विजय झाला तर माजायचं नाही, पराभव झाला तर गाजायचं नाही. मतदारांनी कॉल दिला की आमच्यापेक्षा जास्त विकास हे जर काँग्रेसचे लोक करू शकत असतील तर निश्चितपणे स्वागत केलं पाहिजे. निवडणुकीत आम्ही पदासाठी लढत नाही, जनतेच्या हितासाठी व जनतेच्या विकासासाठी लढतो. जर जनतेला काँग्रेसच्या माध्यमातून त्यांच्या पट्ट्याचे प्रश्न, घरकुलाचे प्रश्न, कल्याण मंडपमचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, विद्युत व्यवस्थेचे प्रश्न, स्वच्छतेचे प्रश्न हे सुटण्याचा विश्वास असेल तर निश्चितपणे आम आम्ही त्याचं स्वागतच करू. आणि मतदारांचं कल्याण जिथं आहे त्याला आमचा पाठिंबा आहे की आता त्यांनी काँग्रेसचे लोक त्यांचं उत्तम काम करत असल्याने त्यांच्या इच्छा पूर्ण होत असतील तर त्याच्या आड आम्ही विजयाचा हट्ट आम्ही कधीच धरणार.
दरम्यान काँग्रेसच्या विजयामुळे आणि विजय वडेट्टीवार यांना राज्यस्तरीय नेतृत्वाची जबाबदारी मिळाल्यामुळे विदर्भातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भाजपकडून विदर्भाला अपेक्षित प्रतिनिधित्व न मिळाल्यास त्याचे पडसाद आगामी निवडणुकांमध्ये उमटू शकतात, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
एकीकडे काँग्रेसचा आत्मविश्वास वाढलेला असताना दुसरीकडे भाजपच्या धोरणांवर अंतर्गत स्तरावरून होणारी टीका ही विदर्भाच्या राजकारणासाठी महत्त्वाची ठरणार असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.
ग्रामायण प्रतिष्ठान वीआईए एग्रो फोरम के सहयोग से आयोजित कर रहे हैं ग्रामायण उद्योग एक्सपो छब्बीस से तीस दिसंबर। यहाँ एक ही छत के नीचे मिलेंगे नर्सरी प्रोडक्ट्स, मसाले, bamboo items, household goods, clothing, food, Ayurvedic, cosmetic, artisan products and more.
Be vocal for local and visit Gramayan Udyam Expo छब्बीस से तीस दिसंबर, कुसुमताई वानखेड़े सभागृह, धरमपेठ, नागपुर.